चला तर मग मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे त्या मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. खरं तर खूप दिवसापूर्वीची माझी इच्छा पूर्ण झालेली आहे त्या मंदिर पाहण्याची. दुरूनच येता जाता माझ्या सासर माहेरच्या रस्त्यावरच ते मंदिर आहे, दुरून आम्ही येता जाता पाहतो, पण प्रत्यक्षात त्या मंदिरात जाऊन ते मंदिर पाहण्याची कधी योगच आले नाही. आणि तो आज योग येईल असं मला वाटलं नव्हतं घरातून निघेपर्यंत तरी, कारण हे कधी पण म्हणतात की नको परत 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 असंच होत होतं. आणि आज बहुतेक नशीब चांगलं होतं आणि त्या मंदिरात जाण्याचा योग आलाच आज. आणि हे असं आमच्या सा आता मी निघाले आहे सासरवरून माहेरी, कारण मोठा मुलगा तिथंच आहे, त्याला घेऊन परत यायचं होतं. आणि परत वहिनीचीही भेट झाली नव्हती म्हणून परत वहिनीलाही भेटून यायचं होतं आणि मुलाला घेऊन यायचं होतं असं. आणि इकडचं वातावरण पाहू शकता, जणू काही कोकणातच आहोत असं वाटत होतं. म्हणजे निसर्गरम्य एकदम छान असं सर्व हिरवं हिरवंगार असं कोकणातल्यासारखंच वाटत होतं. असं काही वेगळंच वाटत नव्हतं की आपण आपल्या गावाकडे आलोत की काय, कारण दरवर्षी खूप दुष्काळ असतो तसं आणि जेमतेम पाऊस पडतो, त्याच्यामुळे इतकं असं निसर्ग सौंदर्य पाहायलाच मिळत नव्हतं. जिकडे तिकडे सगळं कोरड कोरडवाहू जमिनी आणि हेच असतं. पण ह्या वर्षी खूप छान पाऊस, अतिवृष्टीच झालेली आहे, त्याच्यामुळं हे असं पाहायला मिळत आहे हिरवं हिरवं आणि जिकडं बघेल तिकडं पाणी, त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं. ते डोंगर पाहू शकता कसं म्हणजे. आणि हे मंदिर नळदुर्गच्या पण पुढे आहे, नळदुर्ग आणि अष्टामोडच्या मध्ये आहे. आणि हे काही शेतामध्ये मंदिर बांधलेलं आहे. आणि हे खरं तर आई आणि मुलाच्या प्रेमाचंच हे म्हणावं लागेल प्रतीक, कारण आईच्या भक्तीपोटी आणि आईने आईला दिलेल्या वचनापोटी हे मंदिर उभा केलेलं आहे असे इथले पुजारी सांगत होते. आणि एका साईडला गणपती, एका साईडला गणपती असं हे मंदिराचं प्रवेश दोन्ही मंदिर छोटे छोटे बाजूला आहेत. आणि मग त्याच्यानंतर मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला कासव, नंदी बैल आणि हे दिस दिसेल, त्यांचं दर्शन घेऊन आपण पुढे यायचं. तिथे तुळशी वृंदावन पण आहे छोटंसं आणि ही घंटा आहे अशी मोठी आणि छान असं पाहू शकता किती भव्य मंदिर आहे. आणि फक्त आईने आईच्या भक्तीसाठी त्यांनी मंदिर बांधलेलं आहे हे शेतामध्ये त्यांनी. आणि इथले जे मेन मालक आहेत ते मंदिराचे, ते मुंबईला असतात आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. आणि खूप छान मंदिर त्यांनी खरंच बांधलेलं आहे. इकडे इतकं छान मंदिर सहसा कुठे पाहायला भेटत नाहीत. जे जुने मंदिर आहेत त्यांचंच थोडंफार नवीन करून तेच मंदिर आहेत, पण हे एक वेगळंच मंदिर, छान असं बांधकामही किती सुंदर आहे. या मंदिरात गेल्यानंतर वाटतं वाटतच नाही की आपण कुठल्या आपल्या इथल्या गावाकडच्या मंदिरात आलेलो आहोत. एकदम वेगळंच केरळ केरळचे किंवा जसे मोठे मोठे मंदिरं असतात तशा मंदिरासारखं हे याचं हे दिसतं. आणि विठ्ठल रखुमाई आणि मध्ये साईबाबा आहेत.
मध्ये प्रवेश नाही होत.
असं हे मंदिर आहे. खूप छान मस्त छान व्यवस्थित दर्शन करून घेतलं. आणि त्याच्यानंतर आजूबाजूचा पण परिसर पाहू शकता. आजूबाजूचा परिसर पण खूप सुंदर आहे. देवाला वाहण्यासाठी बहुतेक इथं छोटीशी बाग बनवलेली आहे त्यांनी शेतामध्येच त्यांच्या. इथं नारळाची पण झाडे आहेत, भरपूर फळं फुलांची झाडे आहेत आणि पाऊस जास्त असल्यामुळे एक वेगळाच लुक आलेला आहे या मंदिराला. खरंच खूप छान दिसत होतं हे मंदिर. जर तुम्ही जवळ जवळचे असाल तर येऊन या मंदिरात दर्शन घेऊन जा. अणदूर, नळदुर्ग, आष्टामोड जर इथून कोणी जर पाहत असतील तर. आणि एकदम शांत या मंदिरात आल्यानंतर खरंच खूप शांत वाटत होतं आणि तसा परिसरही खूप सुंदर आहे म्हणूनच शांत वाटत होतं. याचे पाहू शकता हा दरवाजा वगैरे, म्हणजे एक वेगळंच सौंदर्य आहे जे म्हणजे आपल्याला डोळ्यांनी पण पाहायला भेटतं आणि असं अनुभवायला पण भेटतं. स्वामी समर्थांची, दत्तांची मूर्ती, फोटो पण आहे. आणि विठ्ठल रुक्माई आणि साईबाबा. विठ्ठल रुक्माईला पाहताच म्हणजे पाहतच राहावं असं वाटत होतं. इतकी सुंदर मूर्ती आहे दोन्ही पण. आणि हे असं त्याचं गाभारा आहे. गाभाऱ्यामध्ये काही प्रवेश नाही कोणाला, आपल्याला असं बाहेरूनच दर्शन घ्यावं लागतं. आणि हे असं आहे सुंदर असं मंदिर आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर.
आणि मंदिराचं म्हणजे सगळ्यात आवडलेलं एक पॉईंट म्हणजे तो हा मंदिराचा कळस, जो की खूप दू उंच आहे एकदम आणि कुठूनही आपल्याला दुरून दिसतं. आणि हे आतमधून पाहिल्यानंतर हे कळस असं दिसतं आणि बाहेरून त्याचं मस्त असं शिखरासारखं त्याचं पायऱ्या पायऱ्याचं ते डेकोरेशन वेगळंच आहे ते. तिथे गेल्यानंतर पाहिल्यानंतरच ते आपल्याला असं अनुभवायला भेटतं आणि त्याचं खरं जे सौंदर्य आहे ते प्रत्यक्षात पाहिल्यानंतरच कळतं. आणि असं छान असं कळस आहे मंदिराचा आणि त्याच्यानंतर हे आजूबाजूचा आहे परिसर. परत खालची म्हणजे स्वच्छताही खूप आहे या मंदिरामध्ये. तसं आणि जास्त रहदारी म्हणजे माणसांची जास्त ये ये जा नसल्यामुळे मंदिर एकदम स्वच्छ. परत एकदा छान विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊन मी गेले मंदिराच्या म्हणजे मागच्या बाजूला, म्हणजे प्रदक्षिणा घालावी म्हणून. एक दोन प्रदक्षिणा घालून त्यानंतरही पाह म्हणजे याचाही व्हिडिओ केला मागच्या साईडचा पण कसा आहे. मागे पण म्हणजे जे असतात पाळीव जनावरं त्यांना चारण्यासाठी सोडलेलं होतं. इथं झाडं वगैरे म्हणजे हिरवगार एकदम. इकडं ही छोटीशी बाग होती फुलांच्या झाडाची, तीही खूप सुंदर दिसत होती. हिरवेगार झा झाडं झेंडूची आणि त्याच्यावर पिवळी पिवळी फुलं, एक सुंदर म्हणजे एक वेगळंच ते दृश्य वाटत होतं. आणि निसर्गाचं असंच असतं, निसर्ग देताना किती देतो काय देतो विचार करत नाही. दे जे देतं ते भरभरून आणि सुंदरच असतं, त्याची तर तुलना कशातच होऊ शकत नाही. आणि इतकं छान इकडचं वातावरणही आहे आणि निसर्गाची पण देण छान आहे. चला तर मग आजच्यासाठी इतकंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि असं हे दुरून मंदिर दिसतं ते खूप छान दिसतं. कधी नव्हे ते गावाकडे इतकं पाऊस पडलेला आहे आणि जिकडे बघावं तिकडं पाणीच पाणी आहे. तळं खरं तर खूप वर्षांनी भरलेलं आहे आणि हा असं दृश्य खरंच फार कमी पाहायला भेटतं की इतकं पाणी गावाकडे. त्यामुळे सर्व जनता तशी सुकावलेलीच आहे, पण अतिवृष्टीमुळे जे महत्त्वाचे पीक होते तेही गेलेले आहेत. आता बघू पुढच्या वर्षीची सोय झालेली आहे. चला तर मग मी जाते आता माहेरी जाते आता माहेरी आणि मुलाला घेऊन येते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.